नमस्कार.
नमस्कार, मी हनुमंतराव संग्राम हसनाबादे देशमुख बोलतो, मार्केट कमिटी देगलूरचे सभापती. मी भाजप सोडून राष्ट्रवादीत का गेलो? भाजपमध्ये जे नवीन लोक आले आता या निवडणुकीच्या नंतर, त्या सर्वांच्या याच्यामुळं मला घुसमट होत आहे, म्हणून मी पक्षाला राजीनामा देऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करीत गेलो.
राष्ट्रवादी
राष्ट्रवादीमध्ये का गेलो की मुळापासून राष्ट्रवादीमध्ये जे माणसं गेले, आपले कार्यकर्ते, नेते आमचे, हे अगोदर भाजपमध्येच होते. त्यांच्यासोबत मी न जाता थांबलो इथं की भाजप हा मोठा पक्ष म्हणून. पण भाजपमध्येच असे लोक जर पाय ओढत असतील कार्यकर्ते, तर मी का राहावं इथं? ह्या दृष्टीने मी भाजपमध्ये घुसमट होत असल्यामुळे मी सरळ राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलो.
म्हणजे तुम्ही सभापती असताना तुम्हाला भाजपच्याच लोकांनी तुम्हाला त्रास दिला.
मग भाजपच विचारायला पाहिजे होते की मला तुम्ही असं का करायला, कोणतंही काम की विचारायला पाहिजे होतं व तुम्ही हे कामं करू नका असे. विचारल्यानंतर तर मी केलं तर मला दोष द्यायचं.
दोष
न विचारता एकदम त्यांनी माझ्यावर आरोप केल्यासारखं माझ्यावर हे आल्यामुळं मी माझ्या मनाला खंत व्यक्त करून मी सरळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला या परिसरामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकाबद्दल काय वाटतं?
आता येणाऱ्या देगलूर तालुका हे राष्ट्रवादी काँग्रेस हे मजबूत बनत आहे. येणाऱ्या थोड्या दिवसात अजून चांगलं सुधारणा होईल आणि राष्ट्रवादी एक भक्कम पक्ष तयार होईल इथं देगलूर तालुक्यात. सगळ्याच ह्याच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरवर राहील. आमच्या तालुक्याचे देगलूर बिलोलीचे आमदार माननीय जितेश अंतापूरकर यांच्यावर मी नाराजी नाही. माझं पूर्ण त्यांच्यासाठी मी स्वेच्छेने त्यांच्यासोबतच राहणार. त्यांना कुठं अडचण आली त्यांचं काम करणार मी आणि मी काम सुद्धा त्यांच्याकडे घेऊन जाणार. ह्याच्या दुमत नाही, त्यांचं कुठं दोष नाही. ते सज्जन माणूस आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. चांगला आमदार आम्हाला लाभलेला आहे.
Warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.